नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया फेरी क्रमांक 1 वेळापत्रक नुकते जाहीर झालेले आहे. आता याच्यामध्ये 19 मे ते 20 मे म्हणजे साधारण 2 दिवस विद्यार्थ्यांसाठी प्रॅक्टिस सेशन आयोजित केलेलं आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म कसा भरायचा, कशा पद्धतीने तो फॉर्म असेल त्याची माहिती तुम्हाला ते प्रॅक्टिस सेशनमध्ये कळेल आणि हे अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून मेन फॉर्म भरत असताना तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. त्याच्यामुळे प्रॅक्टिस सेशन करणं माझ्या मते अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. आता पुढचा मुद्दा असा आहे तो म्हणजे की प्रवेशासाठी जो प्रत्यक्षात अर्जाची जी प्रक्रिया आहे ती साधारण तुमची असणार आहे 21 मे 2025 सकाळी 11 ते 28 मे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही जी प्रक्रिया सुरू होत आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, अर्ज सादर करून उच्च माध्यमिक विद्यालयांचा पसंतीचा क्रम जो 1 ते 10 म्हणजेच की काय करायचं आहे तुम्हाला तुमच्या पसंतीची पहिली 10 कॉलेजेस तुम्हाला निवडायचे आहेत. पण मी तुम्हाला असं सांगेन की तुमच्या मार्क्सनुसार आणि तुम्हाला जे कॉलेज आवडतं आहे तर ते पहिल्या क्रमांकाला टाका. असं अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये महत्त्वाची आहे की तुम्ही याच्यामध्ये ही एक गोष्ट लक्षात ठेवा की जर समजा तुम्हाला असं वाटलं की समजा या कॉलेजला आपल्याला ॲडमिशन नाही मिळालं तर नेक्स्ट आपली प्रायोरिटी काय असेल तर त्या कॉलेजचं नाव तुम्ही दुसऱ्या नंबरला टाकणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर्म भरत असताना ही गोष्ट तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर जो पुढचा मुद्दा आहे तो आहे अर्जात दिलेल्या पसंतीनुसार गुण, आरक्षण यानुसार प्रवेश वाटप केले जाईल. तर तुमचे गुण तुम्हाला किती पर्सेंटेज आहेत किंवा तुम्ही कुठल्या कॅटेगरीत आहेत तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत किंवा प्रवेश प्रक्रियेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या जातात आणि त्याच्यानुसार कट ऑफद्वारे तुम्हाला कॉलेज अलॉट केलं जातं. त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे एकाच वेळी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी देखील अर्ज करता येईल. आता कोटा अंतर्गत जे काही रिझर्व्ह सीट्स असतात तुम्हाला, जसं की स्पोर्ट्स कोटा आहे, तर मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही पात्र असाल तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. पुढचा मुद्दा आहे प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्यांनी संमती नोंदवणे आवश्यक आहे. आता जेवढ्या काय फेऱ्या होतील, साधारण 3 होतील, 4 होतील, तर तुमची संमती म्हणजे जोपर्यंत तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस फायनल करायची नाही तोपर्यंत संमती दर्शवणं अत्यंत गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही या प्रवेश प्रक्रियेतून बाहेर पडाल. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांनी पुढील फेरीत प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा उपलब्ध आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे महत्त्वाचा मला मुद्दा तुम्हाला इथे असा सांगायचा आहे की जर समजा तुम्हाला जर समजा तुम्हाला प्रवेश मिळाला आहे पण तुम्हाला तिथे नको आहे, तुम्हाला दुसऱ्याच कॉलेजला हवं आहे, तर मग पुढे तुम्ही कंटिन्यू करणं गरजेचं आहे. तुम्ही डायरेक्टली कुठल्याही कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेऊ शकत नाही, ही मात्र फार महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे की तात्पुरता सर्वसाधारण गुणवत्ता यादी तुमची जाहीर होणार आहे, ती होणार आहे 30 मेला. ठीक आहे. आता मग 30 मेपासून तुम्हाला 30 मे ते 1 जून दरम्यान तुम्हाला काय करायचं, गुणवत्ता यादीतील हरकती व सुधारणा करायच्यात. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे, विद्यार्थी त्यांच्या लॉग इनमधून ग्रीव्हन्स रिड्रेसलद्वारे हरकती दाखल करू शकतात किंवा उपसंचालक कार्यालयाकडून ऑनलाईन निराकरण व अंतिम मंजुरी तुम्ही घेऊ शकता. आता ते काय आहे पुढे, तर पुढे असं दिलेलं आहे बघा की 3 जूनला गुणवत्ता यादी अंतिम मंजुरी एकदाच होणारी प्रक्रिया आहे, ती काय सारखी सारखी होत नाही. गुणवत्ता यादी म्हणजे काय, तर तुमची जी मेरिट लिस्ट आहे. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर गुणवत्ता यादीमध्ये आधारे निवड व वाटप प्रक्रिया असते, म्हणजे तुमच्या मार्क्सनुसार शून्य फेरीमध्ये व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटामधील विद्यार्थी वाटप, विभागीय समितीद्वारे तपासणी, या सगळ्या गोष्टी इथे केल्या जातात. तुम्ही त्याच्यासाठी पात्र असाल तर तुम्ही नक्कीच त्या कोटा अंतर्गत ॲडमिशन घेऊ शकता. किंवा मी तुम्हाला असं सांगेन की तुम्ही ज्या कॉलेजमध्ये, ज्या शाळेमध्ये होता आणि त्याच शाळेला जर समजा कॉलेज अटॅच असेल 11वी 12वीचं, तर तुम्ही इनहाऊस कोट्यातून पण ॲडमिशन भरू शकता आणि ते तुमच्यासाठी जास्त सोयीस्कर राहील. पण जर समजा तुम्हाला दुसरीकडे ॲडमिशन घ्यायचं आहे तर मात्र तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लक्षात घेणं गरजेचं आहे. पुढे असं दिलं आहे, दिनांक 6 जून प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय वाटप यादी. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, विद्यार्थ्यांसाठी लॉग इनमध्ये वाटप तपशील, त्याच्यानंतर उच्च माध्यमिक विद्यालयांना वाटपाची यादी ही सगळी पाठवली जाते ऑनलाईन. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की फेरनिहाय कट ऑफ तपशिलाची प्रसिद्धी SMSद्वारे कळवले जाते की तुम्हाला कट ऑफ किती लागला आहे आणि तुम्हाला कुठल्या कॉलेजला ॲडमिशन मिळालेलं आहे किंवा तुम्हाला घ्यायचं आहे की नाही त्याच्यावरून लक्षात येतं. फक्त तुम्हाला जर नको असेल तर प्रोसेसमध्ये बाहेर पडू नका, तुम्ही ती प्रक्रिया पुढे चालू ठेवा. त्याच्यानंतर दिनांक 6 जून ते 12 जून, 6 जून ते 12 जून विद्यार्थ्यांनी काय करायचं? विद्यार्थ्यांना जर वाटप झालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करणे आवश्यक आहे. म्हणजेच की तुम्हाला ते कॉलेज फायनल करायचं आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे तो म्हणजे आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन प्रवेश प्रक्रिया पूर्ण करणे. म्हणजे मग कशाची वाट बघत बसायची गरज नाही, तर तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन तुमची ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करायची आहे. पुढे असं सांगितलं आहे की प्रवेश नको असल्यास, हा जो मुद्दा आहे, प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होता येईल. म्हणजे तुम्हाला ती पुढची फेरी कंटिन्यू पुढे करायचं आहे, स्टॉप करायची नाही. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. कारण की काय होतं माहिती आहे का, की जर समजा तुम्ही ॲडमिशन नाही घेतलं आणि पुढे प्रोसेस पण नाही केली तर तुम्ही त्या फेरीतून बाद होण्याची शक्यता असते आणि मग नंतर फार अडचणी येतात. त्यामुळे शक्यतो तसं करू नका. पुढचा जो चौथा मुद्दा आहे तो आहे प्रवेशाची निश्चिती, नकार व रद्द नोंद उच्च माध्यमिक शाळेच्या लॉग इनद्वारे केली जाईल. त्याच्यामुळे मग तुम्ही डिसिजन घेणं तर गरजेचं आहे की तुम्हाला त्या प्रवेशामध्ये समजा पहिल्या फेरीमध्ये तुम्हाला नको असेल कॉलेज तर तुम्ही दुसऱ्या फेरीसाठी अप्लाय करा. दुसऱ्यामध्ये नको असेल, एखादं तुमच्या मनाजोगं नाही मिळालं तर तिसऱ्यामध्ये अप्लाय करा, पण त्याच्यातून बाहेर पडू नका. पाचवा मुद्दा आहे तो म्हणजे की नवीन विद्यार्थ्यांसाठीही नोंदणी व पसंतीक्रम भरणे चालू राहील, परंतु संमती दिल्यास, म्हणजे तुमची त्याच्यामध्ये काय पाहिजे, संमती पाहिजे. तर हे जास्त इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दिनांक 14ला, दिनांक 14 जून 2025 रात्री 10 वाजता फेरी क्रमांक 2साठी रिक्त जागांची यादी जाहीर केली जाईल. ठीक आहे, तर ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की जर तुम्हाला पुढे कंटिन्यू करायचं असेल तर, नसेल तर काय हरकत नाही, तुम्ही कन्फर्म करू शकता ॲडमिशन. आता अजून एक फार महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे इथे असे तुम्हाला सांगायची आहे की खालच्या ज्या महत्त्वाच्या सूचनांमध्ये पहिला मुद्दा आहे की ज्यांनी कोटा किंवा कॅप अंतर्गत प्रवेश निश्चित केलेला आहे त्यांच्यासाठी प्रवेश प्रक्रिया पूर्ण समजली जाईल. सर्व उच्च माध्यमिक विद्यालयांनी विद्यार्थ्यांची फी फक्त डिजिटल पद्धतीने स्वीकारावी, हा शासनाचा नवीन नियम आहे. सर्व संबंधितांनी दिलेल्या वेळापत्रकांचे काटेकोरपणे पालन करणे. तर हे प्रत्येक कॉलेजला फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर जो चौथा मुद्दा आहे, व्यवस्थापन इनहाऊस आणि अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश दिनांक 6 जून 2025पासून सुरू होतील. 6 जून 2025 ही तारीख लक्षात ठेवा. इन हाऊस म्हणजे काय स्पेशली सांगतो. व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट, पण इन हाऊस म्हणजे काय परत एकदा सांगतो की तुम्ही ज्या कॉलेज शाळेत आहात आणि त्याच शाळेला जर समजा 11वी 12वी पुढे अटॅच असेल आणि तुम्हाला त्याच शाळेच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, तर तुम्ही इन हाऊस कोट्यातून अप्लाय करू शकता. त्यासाठी वेगळी प्रोसेस काय फार करायची गरज नाही आणि मला वाटतं याच्यातून तुम्हाला नक्कीच ॲडमिशन मिळू शकतं. पण महत्त्वाचे म्हणजे की इन हाऊसच्या सीट्स तिथे अवेलेबल आहेत का, कारण की साधारण 15 ते 20 सीटच प्रत्येक कॉलेजला अलॉट केलेल्या जातात. तर त्याच्यामध्ये ही गोष्ट पण फार महत्त्वाची आहे, तर तुम्ही ते लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच हा चॅनल Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. Thank you.